नाफेड एनसीसीएफ कांदा खरेदीत परप्रांतीय रॅकेट. नमस्कार मित्रांनो, मी रोहित, Shetkari Katta या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, नाफेड आणि एनसीसीएफ यांच्या माध्यमातून कांदा खरेदीचे काम देताना घेतली जाणारी टक्केवारी, कांदा खरेदीतील अनियमितता, अवसायनात गेलेली सहकारी संस्था यांच्या माध्यमातून कांदा खरेदी अशा गंभीर प्रकारांनी कळस गाठला आहे. यामागे दोन्ही संस्थांचे परप्रांतीय अधिकारी, राजकीय नेत्यांचा मोठा हस्तक्षेप आहे. भांडवलदार व व्यापाऱ्यासाठी आर्थिक देवाणघेवाण होऊन परप्रांतीयांचे मोठे रॅकेट सक्रिय आहे. यात काही सहकारी संस्था व शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या संचालकांना हाताशी धरून शासकीय तिजोरी लुटण्याचा राजरोस प्रकार सुरू असल्याची खळबळजनक माहिती सूत्रांनी दिली आहे. राज्य सरकारच्या दक्षता समितीने प्रत्यक्ष खरेदी केंद्रांवर पाहणी केली असता कांदा खरेदीची प्रतवारी, गुणवत्ता व पोर्टलवरील खरेदीची माहिती व प्रत्यक्ष खरेदी साठा यात मोठी तफावत आढळून आली आहे. याबाबत अहवाल जिल्हा उपनिबंधक फयाज मुलानी यांनी जिल्हा अधिकाऱ्यांकडे सादर केला आहे. असे असताना खरेदीदार संस्थांच्या स्थानिक शाखा कार्यालयाकडून खरेदीचे कामकाज लवकर संपवण्याचा घाट घातला आहे. तसेच आर्थिक देवाणघेवाण केल्याशिवाय एनसीसीएफ मध्ये कांदा खरेदी पोर्टलवर समाविष्ट करत नसून नाहक त्रास दिला जात असल्याची कैफियत एका शेतकरी उत्पादक कंपनीच्या संचालकाने बोलताना मांडली आहे. मित्रांनो, केंद्र सरकारचे गंभीर प्रकाराकडे दुर्लक्ष आहे का? दोन्ही नाफेड एजन्सीला तीन लाख टन कांदा खरेदीचे उद्दिष्ट देण्यात आलेले आहे. मात्र पहिल्या दिवसापासून खरेदी स्थिती सार्वजनिक माहिती स्वरूपात पुढे आलेली नाही. खरेदी सुरू होण्यापूर्वी स्थानिक व परप्रांतीय भांडवलदारांना व्यापारी तसेच राजकीय नेत्यांच्या माध्यमातून शेतकरी उत्पादक कंपन्यां कंपन्या व सहकारी संस्थांचा शोध घेत काम देण्याची पूर्वयोजना आखली. त्यानुसार मर्जीतील संस्थांनाच काम मिळाले व लहान संस्था व शेतकरी उत्पादक कंपन्या यातून बाहेर जातील असे नियोजन केले गेले. यात मोठी आर्थिक देवाणघेवाण झाल्याचा आरोप आहे. यामध्ये राजकीय नेते तसेच अधिकाऱ्यांचा मर्जीतील संस्थांना काम मिळालेले असून मोठा गैरव्यवहार होत आहे. या पार्श्वभूमीवर ईडी, सीबीआयकडे मागणी होऊन देखील प्रकरण गांभीर्याने घेत घेतले जात नाही. त्यामुळे याच्या मागे मोठे रॅकेट सक्रिय असल्याचा संताप व्यक्त केला जात आहे. मित्रांनो, सूत्रांनी दिलेली खळबळजनक माहिती. एक, नाफेड व एनसीसीएफ मधील अधिकाऱ्यांचे नातेवाईक व संबंधित काही संस्थांसोबत खरेदी भागीदारी. दोन, संस्थेचे अध्यक्ष व संचालक असताना दुसऱ्याच व्यक्तीला खरेदी प्रक्रियेत प्रतिनिधी म्हणून नियुक्ती. तीन, काही ठिकाणी कंपन्यांचे संचालक प्रत्यक्ष खरेदी प्रक्रियेत मात्र अप्रत्यक्षपणे परप्रांतीय व्यक्ती व अधिकाऱ्यांचे खरेदी व बँक खात्यांवर नियंत्रण. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari Katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.